निंबवडे विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक ही लोकसभेच्या अगोदर जाहीर झाली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली आणि आज 23 तारखेला ही निवडणूक झालेली आहे. 13-0 अशी ही लढत झालेली आहे. मोठ्या मताधिक्य फरकाने प्रत्येक उमेदवार हा निवडून आलेला आहे. तर आपण या निंबवडेकरांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल?
आम्ही बाबासाहेब देशमुख सहकारी पॅनलतर्फे, भाजपच्या पॅनलतर्फे मतदान इलेक्शन लढवलं. सर्व सभासदांनी आमच्या पॅनलला भरघोस मतानं विजय केलं. त्याबद्दल मी पॅनलच्या वतीनं सर्व सभासदांचं आभार मानतो. त्यांनी आमच्या पॅनलवरती विश्वास दाखवला, त्यांच्या विश्वासाला पात्र राहून आमचे सर्व संचालक काम करतील एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
काय सभासदांना काय विश्वास दिला होता तुम्ही?
सभासदांना आम्ही पारदर्शक कारभार करू, त्यांना सगळ्या सोयीसुविधा पुरवू, त्यांचं बाकीच्या गोष्टी सगळ्या असतील ते आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करू, असं आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं. सभासदांनी आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही सर्व सभासदांचं वाक्षेवाडी, निंबवडे, मुडेवाडी परिसरातील सर्व अनुशेवाडी सर्व सभासदांचं आम्ही आभार मानतो.
एवढं मोठं मताधिक्य का मिळालं तुम्हाला आणि काय विश्वास दिला होता मतदारांना?
मतदारांना आम्ही असा विश्वास दिला होता की एकच सत्ता किती वर्ष तुम्ही टिकवणार? 35-40 वर्ष झालं तुम्ही एक हाती सत्ता देताय, त्यामुळे ही लोक खवळली आणि लोक खवळली, मतदारालाच ते नको होतं. मतदानाला म्हणजे बदल हवा होता.
एवढं मोठं मताधिक्य मिळेल असं वाटलं होतं का?
हो.
हो.
हो, नक्कीच वाटलं होतं. कार्यकर्त्यांनी इतकं काम केलंय, इतकं काम केलंय की दिवस रात्र
त्या कार्यकर्त्या
झोपले नाहीत. त्या कार्यकर्त्यांचेही मी आभार मानतो.
सत्ता आणण्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना श्रेय देण्यात आलेलं आहे. मोडे सर आपल्यासोबत आहे. काय सांगाल? सत्ता बऱ्याच दिवसाची सत्ता पलटून लावली.
खरं तर निंबवडे सभासदांचं पहिल्यांदा आभार मानलं पाहिजे. सभासदांनी खरं तर हा उठाव केला. आपण विरोधी पॅनल बघितलं आणि जर आमचं पॅनल बघितलं तर विरोधी पॅनलमधून अनेक वर्ष सत्ता भोगल्यानंतर त्यामधून अनेक जणांचं त्या ठिकाणी गळेचेपी किंवा इतर घडामोडी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होत्या. आम्ही सर्वच्या सर्व नवीन सभा उमेदवार दिले, त्या ठिकाणी नवीन चेहरे दिले आणि त्या चेहऱ्यांना लोकातून भरपूर प्रतिसाद मिळाला आणि या प्रतिसादाचं म्हणजे रूपांतर या भरघोस असं म्हणजे जवळजवळ एकही सीट साधारणपणे 175च्या खाली नाही, म्हणजे एवढ्या फरकानं सुंदर अशा सीटा विजय झालेल्या आहेत. प्रथमतः मी सगळ्यांचं त्या ठिकाणी आभार मानतो आणि खरं तर ही आमची म्हणजे नेते मंडळीपेक्षा मतदारांनी हातामध्ये घेतलेली ही निवडणूक होती.
मतदारांची नाराजी होती का या सोसायटीमध्ये?
तसं पाहता म्हणजे मतदारांची नाराजी म्हणजे काय, दोन्हीकडले चेहरे बघितलं तर सत्तामध्ये काही लोकांचा गट बदलणे असेल आणि या गोष्टीमुळं खरं तर तेच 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 ते चेहरे सतत 40 वर्ष समोर असल्यामुळं लोकांमध्येच खरं तर ही नाराजी होती आणि त्या नाराजीला ह्या युवक मित्रपरिवार म्हणजे श्रीमंत बाबासाहेब देशमुख पॅनलच्या अंतर्गत राजेंद्रांना, माजी आमदार राजेंद्रांना देशमुख गट असेल, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा गट एकत्रित आला आणि त्याचबरोबर इतर म्हणजे खरं तर शिवसेनेमधल्या नाराज गटाचंही आम्हाला थोडंफार त्या ठिकाणी मदत झाली का तर 100% झालेले. आम्ही त्यांचं म्हणजे या विजयात त्यांना विसरून जाईल असं काही त्यामध्ये नाही आहे.
विजयाचं श्रेय कोणाला जातं?
विजयाचं श्रेय खरं तर सभासदांना जातंय. आम्ही मात्र नाममात्र आहे. हे श्रेय खरं तर सर्वच सर्व सभासदांचं, त्याचबरोबर या तरुण कार्यकर्त्यांचं आहे आणि त्याचबरोबर वरिष्ठ कार्यकर्ते ज्यांनी हा सगळा मेळ लावला, उमेदवार देताना सगळ्यांची कुणाची नाराजी असेल ती दूर केली, मतदारांना विश्वासात घेण्याचं काम केलं, हा सगळ्यांचा विजय म्हणेल मी, एक दोघाचा नाही.
भारतीय जनता पार्टी आणि आमदार गोपीचंद पडळकर गट आणि राजेंद्र अण्णा देशमुख गट या गटाने ही सत्ता मिळवलेली आहे आणि त्यांनी मतदारांना शब्द दिला आहे की आम्ही तुमच्या प्रत्येक समस्येवरती समस्येचं निराकरण करून काही सोसायटीमध्ये अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.